हॅलो एव्हरीवन, मी वैशाली, वैशाली स्वयंपाकघरमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज वैशाली स्वयंपाकघरमध्ये मी तुमच्याबरोबर पावभाजी ही रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग बघूया मस्त अशी टेस्टी पावभाजी कशी बनवायची. सर्वात आधी इथे मी एक कुकर घेतलेला आहे आणि त्या कुकरमध्ये मी इथे 3 बटाटे इथे बारीक चिरून घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे हे बटाटे आहेत. एक वाटी इथे मी मटार घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून ते मी यामध्ये ॲड केलेले आहेत. बटाट्याच्या मी साल काढून व्यवस्थित त्याला बारीक फोडी करून यामध्ये ॲड केलेले आहेत. मी याच्यामध्ये 2 टोमॅटो आणि एक छोटा बाऊल असा मी इथे फ्लावर घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी गाजर घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्या आवडीप्रमाणे आपण याच्यामध्ये भाज्या घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ पाण्याने त्या भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि मग त्या चिरून घेतलेल्या आहेत. आता त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि आपल्याला ह्या भाज्या उकडवून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि पावभाजी मसाला अगदी अर्धा चमचा घालायचा आहे. सगळ्या भाज्यांमध्ये त्याचा व्यवस्थित फ्लेवर उतरतो. इथे मी शिट्टी करून घेतलेली आहे. कुकर थंड झाल्यावरती आता तुम्ही बघू शकता सर्व भाज्या आपल्या इथे व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता त्या आपल्याला एका स्मॅशरने स्मॅश करून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून घ्यायच्या आहेत. इथे मी गॅस ऑन केलेला आहे आणि एक टोप ठेवलेला आहे. आता आपल्याला पावभाजी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी अर्धी पळी तेल घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे तूप घालणार आहे. तुम्ही बटरही घालू शकता. पावभाजीसाठी बटर खूप छान लागतं, तसंच तूपही छान लागतं. माझ्याकडे आत्ता तूप होतं त्यामुळे मी इथे 4 चमचे इथे तूप घेतलेलं आहे. तेल आणि तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे इथे बारीक करून घेतलेले आहेत. मी व्यवस्थित बारीक चिरून घेतलेले कांदे मी यामध्ये ॲड करून घेत आहे. कांदा एकदम गुलाबी रंगावर येऊपर्यंत व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत मी याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये मी आता एक शिमला मिरची घेतलेली आहे. मध्यम आकाराची शिमला मिरची आहे, ती बारीक करून मी इथे घेतलेली आहे. एकदम बारीक करून घ्यायची आहे, बारीक चिरून मी इथे ती घेतलेली आहे. बरेच जण शिमला मिरची ही सर्व भाज्या आपण जेव्हा उकडवतो तेव्हा त्यामध्ये ती शिमला मिरची ॲड करतात, पण त्यामुळे भाजीला बिलकुल टेस्ट येत नाही. एकदम रेस्टॉरंट स्टाईल जर तुम्हाला टेस्ट हवी असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. शिमला मिरची ही कांद्याबरोबरच व्यवस्थित गोल्डन व्यवस्थित कलर येऊपर्यंत परतून घ्यायची आहे.
चिरून घातलेली ही शिमला मिरची आणि कांदा व्यवस्थित आपला इथे परतून झालेला आहे. त्यामध्ये मी इथे हळद ॲड केलेली आहे आणि इथे लाल तिखट याच्यामध्ये मी 1.5 चमचा घातलेला आहे आणि काश्मीरी लाल तिखट इथे मी ॲड केलेला आहे आणि पावभाजी मसाला मी इथे ॲड करणार आहे. कलरसाठी मी इथे थोडंसं काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. बरेच जण कलरही वापरतात, पण त्यापेक्षा तुम्ही काश्मीरी लाल तिखट वापरून बघा किंवा अगदी तुम्हाला एकदम नॅचरल कलर पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये बीटसुद्धा घालू शकता. ज्यावेळेस तुम्ही भाज्या उकडवता त्यावेळेस बीटाचं साल वगैरे काढून त्यामध्ये बारीक तुकडे करून तुम्ही त्याची व्यवस्थित भाजीमध्ये उकड करून घेऊ शकता. त्याने सुद्धा कलर एकदम छान येतो. गॅस हा बारीकच केलेला आहे मी. व्यवस्थित सर्व कांदा आणि शिमला मिरची व्यवस्थित मी इथे परतून घेतलेली आहे. आता आपण स्मॅश केलेली सर्व भाजी यामध्ये ॲड करणार आहोत. भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे तसं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं हवं आहे तशी याची थिक पूर्ण कन्सिस्टन्सी तुम्ही इथे ठेवू शकता. भाजी व्यवस्थित आता इथे मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी मी व्यवस्थित पूर्णपणे तुपामध्ये बनवलेली आहे. तुम्ही अमूल बटरमध्ये किंवा तुमच्या घरचं जर बटर असेल त्यामध्ये तुम्ही सुद्धा बनवू शकता. चवीप्रमाणे मी यामध्ये आता मीठ ॲड केलेलं आहे आणि झाकण ठेवून एक वाफ देऊन घेतलेली आहे. आता त्यामध्ये वरून मी इथे 1 ते 1.5 चमचा याच्यामध्ये तूप घालणार आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा ते मिक्स करून मी इथे घेणार आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एकदम बारीक फ्लेमवरती 10 ते 12 मिनिटं आपल्याला भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. आपली पावभाजी इथे मस्तपैकी तयार झालेली आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल अशी ही मस्त की पावभाजी झालेली आहे. खूप सुंदर असा याचा सुगंध सुटलेला आहे. सर्वांनी ही नक्की भाजी ट्राय करून बघा. गॅसवरती मी इथे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं 1 चमचाभर तूप घालून आता मी याच्यावरती पाव शेकून घेणार आहे. पावाला मी असा मधोमध इथे कट मारलेला आहे आणि पाव आता इथे मी मस्तपैकी शेकून घेत आहे.
पाव व्यवस्थित शेकून झाल्यानंतर वरती त्याच्यावरती 1 ते 1.5 चमचा आपल्याला भाजी त्यावरती घालायची आहे, थोडीशी अगदी घालायची आहे आणि पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. खरपूस असे आपले हे पाव मस्तपैकी तयार झालेले आहेत. एकदम रेस्टॉरंट स्टाईल ही पावभाजी कशी बनवायची ही वैशाली स्वयंपाकघरमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. याच्यातील छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. यामध्ये बरेच जण टोमॅटो जो असतो त्याची प्युरी करून घेतात, पण टोमॅटो आपण ज्या काही भाज्या आपण व्यवस्थित उकडवत असतो त्यामध्येच तुम्ही टोमॅटो घाला आणि शिमला मिरची जी आहे ती बारीक चिरून कांद्याबरोबरच तुम्ही ती फ्राय करून घ्या. एकदम मस्त असा याचा फ्लेवर येतो. अशा प्रकारे मी मस्तपैकी आपली पावभाजी ते बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता पावसुद्धा खरपूस असे छान भाजलेले आहेत. मी इथं पावाला व्यवस्थित असं थोडीशी भाजी लावून घेतल्यानंतर ना जास्त त्याची टेस्ट वाढते. तुम्ही सगळ्यांनी ट्राय करून बघा. तूप किंवा बटर याच्यामध्ये मस्तपैकी पाव तुम्ही शेकून घेऊ शकता. आपले पावसुद्धा इथे छानपैकी खरपूस तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान अशी मस्तपैकी सुरेख ही पावभाजी इथे तुमच्या समोर इथे मी ठेवलेली आहे आणि आपली ही रेसिपी इथे तयार झालेली आहे. तुम्हाला ही वैशाली स्वयंपाकघरची पावभाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.